पोचकं उचललं आणि टकोऱ्यावर ठेवलं आणि चाललो बघा एकदाच गावाला. कारभाऱ्याला म्हणलं एवढ्या 4-5 बॅगा उचलणार तरी कोण? म्हणलं 4-5 हिरव्या बांगड्या घालाव्या, नाहीतर गावच्या म्हाताऱ्या बायका तुझं भुंड हात मग घेऊन आल्यास वी 4 बांगड्या घालायला तुला काय झालेलं? कपाळावर जरा कुंकू टिकली बिकली नवरा बिवरा चिटकवला, नाहीतर त्याच्यावरनं पण 4-5 टोमणं ऐकलं असतं. ही बारकी सासूबाबा काय आवरत नाही, लई दमवते कपडे घालताना. असं स्वामींचा पण आशीर्वाद अंगारा बिंगारा लावला, नमस्कार केला आणि पोचलो बघा स्टेशनला. 9ची आमची झुकझुक गाडी होती कराडची. आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा चिप्सची शॉपिंग, अहो पोटासाठी पण केलं पाहिजे ना. तसा आमचा हा प्रवास चालू झाला बघा. पहिल्यांदा मी ट्रेननं गावाला चाललेली, त्यामुळे पोटात कसे गुदगुले गुदगुले होत होत्या. आणि ह्या पोराचं बारक्या सासूचं काय सांगू, ट्रेनमध्ये गेल्यावर पण बाबा चिप्स काय सोडलं नाही. गावावर येतानाच बाबा बघाच माहिती आहे तुम्हाला, सांच्या पाराला मी असं मस्तपैकी मोड आलेली मटकीची भाजी चपात्या बिपात्या करून आणलेल्या खाल्ल्या दाबून आणि दिली ताणून. पाक कराडमध्ये आल्यावरच पहाटं पहाटच बघा झोप उघडली. 4 वाजता पोचलो बघा. आणि काय ते कराडचं आपलं स्टेशन लय भारी लय झाक होतं बाबा. पोचलो ना आणि काय ती थंडी कुडकुडत कुडकुडत होती, दात तुटायची वेळ आली. पोराला टक्कूचं घातलं, मी माझ्या बारक्या सासूला अजून टक्कूचं घालते बघा. मस्तपैकी गरमागरम पहाटचा 5 वाजता चहा पिला, कारभाऱ्यानं उपमा खाल्ला आणि पोचलो आम्ही बघा कराडच्या बस स्टॉपवर. आहा, लाल परी दिसली गण, काय ते माणसं बसलेली, अहो झोपलेली, तराडता आणून दिलेली त्यांनी पण. आणि लाल परीचा प्रवास आमचा सुरू झाला. लय भारी. मला वाटलं मला आता उलट्या बिलट्या होत्या. माझ्या पोराचं बघा पहिलं तिकीट, पहिल्यांदा लालपरीनं चाललेला, त्यानं पण दिली ताणून, परत एक डुलकी काढली ना, असं उजाडलं ना, काय उजाडलं, काय गाव दिसत होतं, काय ते धुकं, हा हा हा. बघा हे आमचं असं मस्त डोंगराच्या कुशीत गाव आहे बघा, म्हणून मला लई आवडतं गावाला यायला. काय मज्जा. आणि मोर पण दिसला आम्हाला. बारकी सासू कशी खुश आहे बघा. हे मोठ्या जावाचं पोरगं गनिया आहे हो, गनिया. गेल्या गेल्या बघा अशी तारंबाळा उडाली, पाणी आलेलं. ती माझी मोठी सासू, मोठी सासू म्हणजे जावा जावा आणि बहिणी बहिणी आहेत त्या दोघीजणी, काय मग मज्जाच असते. हे गनिया आणि वर होती मोठी जाव माझी, तिकडं आवाज येते आलीस वय, मी पण म्हणलं आली होय. आणि गाव कारभाऱ्यानं गेल्या गेल्या रात्रीची भाजी आणि आणलेली चपाती 7 वाजताच पोट फुटोस तर चुली पुढं बसून खाल्लं बघा. आणि हे आल्या आल्या टमऱ्याल घेऊन गेलं कार्यक्रमाला पाहुणं सोडायला. तुम्हाला कळालंच असेल टमऱ्याल, आमच्याकडं टमऱ्याल पण म्हणते ती आणि चिंपाट म्हणते ती. कारभारी का चुली पुढनं उठला नव्हता. त्यांना म्हणलं रताळं पण तेवढं भाजून द्या, आज उपवास आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. गेल्या गेल्या पहिले झाडलोट करायला सुरुवात केली हो. अहो एवढं मोठं घर आहे, कंबारटं काय माझं राहणार नव्हतं. पूजा मांडायची होती, पटापट लादी अशी चमकून सरारा फरारा अशी लादी पुसून काढली ना, काय मजा म्हणाली. हे आमचं गण्या म्हणते डान्स करा डान्स. डान्स केला तसं पुन्हा सासरं बुवा आलं ना बाबा, लाजून गापकीनं खाली बसली. म्हणलं आता चपल्या पडणार आहे त्या आपल्याला. पटकन अशी लादी आपल्याला तिकडं ठाण्याला 10 बाय 10चं रूम, केवढी ती लादी पुसायची आणि इकडे एवढा मोठा पसारा, तो पण सकाळ सकाळ 7 वाजता मी काढलेला. म्हणलं करायला तर पाहिजे, पूजा मांडायची. आणि इकडं आमची ही बारकी मनी पिल्लू असलं उभेला बसलेलं, झोप बया झोप म्हणलं, तू तरी आराम कर, कोणाला तरी आयुष्यात आराम आहे. अजून पांघरून टाकलं आणि झोपवलं तिला. परत लागलो आपल्या कामाला. हे अर्धा पाऊण तास लागला 3 खोल्यांची, 3 कुठं 4 खोल्याची लादी बिदी पुसायला. आणि ही आमची माले आहे, तिचं सकाळ सकाळ शेण काय ते सारवान शान बिन उचलायचं, घाण काढायचं, ही चालूच होतं. कारभाऱ्याचं काय अजून चुली पुढनं उठलेलाच नव्हता. पाणी गरम करायला तेवढंच पाणी गरम करून भेटलं ना. मोठ्या जाऊबाईनं अशी ताजे ताजे फुलं दिली, पूजा मांडायला सुरुवात केली. 2-3 दिवसानं सासूबाईंनी मी भेटलेलं, मग काय आमच्या काय गप्पा संपतच नव्हत्या. ह्यानं हे केलं, त्यानं ते केलं, आणि हे असं झालं आणि तसं झालं, गप्पावर गप्पा आणि टप्पावर टप्पा, पूर्ण अटॅकच झाला व माझ्यावर. लावली दिवाबत्ती, मस्त झाकमध्ये अशी पूजा मांडली ना, असं मोकळ्या अंगानं. ह्यो कावळा का ओरडते, मला कोण आवाज रेकॉर्ड करून देणं झालंय बघा. मस्तपैकी अशी महालक्ष्मी देवीची आपली पूजा बिजा मांडली, सगळं ताजं पानं फुलं, 5 पानं काय बोलतात, 5 पानं पण अशी ताजी, फुलं पण ताजी अंगणातली. हा काय गणपती बाप्पा पण मांडला आणि अशा आपली साधी भोळी भोळी सरळ माझी पूजा मांडूनच झालेली होती.
आले कुठे आहे तुम्ही? दूध कच्चं द्या ना थोडंसं, नैवेद्य दाखवाय. हां येऊ तिथं मस मारत येऊ माग ना. एक मिनिट, बघते कशी माझ्याकडे.
तिला नवीन वाटतं या.
ह्याच्यात द्या थोडंसं. आता दुधाचा नैवेद्य दाखवते.
हा.
हां वा, साखर टाकून वाले बघा.
असं ताजं ताजं दूध भेटलं ना, म्हणलं आज महालक्ष्मी आईला ताज्या दुधाचंच नैवेद्य, 5 फळं काय ह्यालाच मेन देव प्रसन्न होता. असली पूजा बिजा झाली, साखऱ्या बिकऱ्या टाकला आणि देवीला नैवेद्य दाखवला फळांचा आणि बिळाचा. आणि आपली पोती वाचायला घेतली बघा. एकदम मन शांतपणे 8-9 वाजेपर्यंत एक तासात माझं एकदम भारी झालं ना. एवढे भारी दिवसाची सुरुवात, अजून दिवस पडलेला होता. काय काय करायचं तुम्हाला सांगू, कशी दिसते बघा माझी पूजा, एकदम मस्त, नजर नको लागायला बाबा. परत बसलो बाबा चहा पिऊन कपड्या धुवायला बघा. असं इकडं एकीकडं कपडे धुवायचे आणि दुसरीकडं पाणी आणायचं आणि तिसरीकडं सुकत घालायचं. पाक बॅटरी उतारलेली बघा, लो झोप बीप काय एवढी झाली नव्हती. घातली ना कपडे पिळून भारी सुकायला. आणि आपल्याला भारी कॅमेरामॅन भेटलाय हो आपला गण्या.
हा हो देतो, आता देतो.
हे फुल टाइम आपल्यासोबत असतो कॅमेरा घेऊन फिरायला.
का टाकणार आहे का बरी?
व हिरोईन सारखं वाटतं की बाबा आपल्या मागं कोणतरी कॅमेरा घेऊन फिरतंय.
दीदी हो हो मी गोट्यात आहे.
परत घेऊन गेलो बघा आम्ही हिरीला गारवा घेऊन गेलो. तिकडं आमचं उद्या घराचं काम काढायचं आहे ना, मग त्याच्यासाठी हिरीला गारवा द्यायचा आहे. सगळ्या देवदेवतांना, ग्रामदेवतांना गारवा द्यायचा आहे. पहिल्यांदा सुरुवात हिरीपासून केली बघा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला परत बघायला भेटेल, कारण का लय मोठा होईल. गावाला नेटचा लय प्रॉब्लेम आहे बघा. शॉर्ट व्हिडिओला कसं तुम्ही प्रेम दिलं, उत्तू उत्तू घालवलं, तसं आपल्या ह्या व्हिडिओला पण प्रेम भेटलं पाहिजे. असं व्हिडिओ झाकमध्ये येणार आहेत ना आपल्या गावचे व्हिडिओ. अहो मग कारभारी टोपी आणायचा विसरला ना, म्हणून माझी ओढणी घेतली. आणि हे आपली गावची टीम. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.